भोसले सैनिक स्कूल ह्याचा आज भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा आज ह्या निमित्ताने झाला आणि त्या निमित्ताने आपण सगळेजण इथे उपस्थित आहोत. आणि आपल्या प्रत्येकाला सिंधुदुर्ग जिल्हावासी म्हणून आपल्या प्रत्येकाला अभिमान वाटेल असा हा कार्यक्रम आणि सोहळा अनुभवायला आपल्याला संधी मिळालेली आहे. आपल्या जिल्ह्याचा इतिहास आणि जसा आपल्या अच्युत भोसले साहेबांनी उल्लेख केला की आपल्या जिल्ह्यामध्ये असंख्य सैनिकांचे गाव, असंख्य अशी गावं आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये एक सैनिक शाळा उभं राहणं आणि जसा भोसलेजींनी उल्लेख केला की सैनिकाबरोबर अधिकारी पण इथे घडावे, हा या भोसले सैनिक स्कूलच्या माध्यमातून जे भविष्यामध्ये घडणार आहे ते आपल्या जिल्ह्यासाठी अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे, हे मी आवर्जून इथे उल्लेख करेन. हा काय नुसता कुठला कार्यक्रम नाही आहे, पण या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा महत्व महत्व आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून आपल्या ह्या मातीतून आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी, आपण तरुण तरुणींना तयार करण्यासाठी ही सैनिक स्कूल उभी करणार आहोत, हे आपल्यासाठी अतिशय अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे, अतिशय अभिमान वाटण्यासारखी. जेव्हा मला भोसलेजींनी याच्याबद्दल फोन केला आणि मी माहिती घेतली, मला खरंच अभिमान वाटला. कारण का सन्मान्य राणे साहेब असो आणि आम्ही सगळेजण आमचं राणे कुटुंब म्हणून सैनिक शाळा आणि सैनिक म्हटलं तर आमचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. मी गेल्या आठवड्यातच नाशिकमधल्या भोसले मिलिटरी स्कूलमध्ये मला जाण्याची संधी मिळाली, अनुभव घेण्याची संधी मिळाली आणि त्याची मी पूर्ण तो परिसर पाहिल्यानंतर, काही विद्यार्थ्यांशी संवाद साधल्यानंतर, त्यांच्याबरोबर जेवायला पण मी बसलो आणि ते सगळं परिसर बघितल्यानंतर भविष्यामध्ये आमच्या ह्या सावंतवाडीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये तशीच एक सैनिक शाळा उभी राहणार आहे हे ऐकल्यानंतर मला निश्चित पद्धतीने मला समाधान वाटतंय.
आणि योग्य माणसाकडे ही जबाबदारी दिली गेलेली आहे. मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या माध्यमातून अशा पद्धतीची जबाबदारी हे आमच्या अच्युत भोसले साहेबांच्या माध्यम खांद्यावर पडली पडते आणि त्यामुळे भविष्यामध्ये ज्या ज्या अपेक्षा मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या आहेत, ज्या ज्या अपेक्षा माजी सैनिकांच्या आहेत, ते आमच्या अच्युत भोसले साहेब असतील, आमच्या वहिनी असतील आणि त्यांची पूर्ण टीम निश्चित पद्धतीने पूर्ण करतील असा मला ठाम विश्वास आहे, ठाम विश्वास. मी त्यांना मुद्दामून विचारलं, कारण आम्ही पण खूप संस्था चालवतो, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे, मला तुम्ही किती वेळ देताय सगळ्याला? मला नित्याची सकाळी आठ वाजता येतो आणि रात्री आठ वाजता जातो, म्हणजे चोवीस तास या संस्थेला वेळ देणारे अगर इतर नेतृत्व असेल, व्यक्ती असतील आणि अशाच पद्धतीने अगर आपण नवीन नवीन गोष्टी अगर या संस्थेला अगर आपण वाढवत जात असाल तर संस्था अतिशय योग्य दिशेने जाते असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. म्हणून जेव्हा हा निर्णय आला आणि आपण आता ह्या वर्षी सुरू करताय, इमारतचं कामही सुरू होत आहे आणि मग त्या निमित्ताने ज्या पद्धतीने जिल्ह्यातल्या तरुण तरुणींसाठी किंबहुना देशभर राज्यभरच्या तरुण तरुणी निश्चित पद्धतीने येतील, पण आपल्या जिल्ह्यामध्ये एक दर्जेदार अशी सैनिक शाळा आहे हे आपल्यासाठी आपल्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आता ज्या ज्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर या निमित्ताने तयार होत आहे, म्हणजे ऑलिम्पिक साईजची पूल असेल, इमारत असेल, सगळ्या बाबतीमध्ये म्हणजे कुठल्याही दर्जेदार सैनिक शाळेपेक्षा आपली ही शाळा कमी नसणार हे ऐकून मला निश्चित पद्धतीने अभिमान वाटतो, निश्चित पद्धतीने अभिमान वाटतो. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक वेगळा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते आतापर्यंत एक वेगळा शौर्याचा आणि संघर्षाचा इतिहास आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला आहे. आपल्याला आठवत असेल, काही वर्ष अगोदर हल्ली आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्या नेव्हीच्या माध्यमातून आपल्या मालवण किनारपट्टीवर नेव्ही डे आयोजित करण्यात आला. म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या इतिहासामध्ये आपल्या सिंधुदुर्गाचं असलेलं महत्व हे नजरेसमोर ठेवून हे सैनिक शाळा ही अतिशय योग्य जिल्ह्यामध्ये उभी राहते असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, चुकीचं ठरणार नाही. आज आपल्या जिल्ह्यामध्ये असंख्य तरुण तरुणी, मी अच्युतजींना तेच सांगतो, असंख्य तरुण तरुणी आमच्याकडे येतात, संपर्क करतात की आम्हाला सैनिक बनायचे, आम्हाला ह्याच्यामध्ये मार्गदर्शन हवंय, कुठे जायला पाहिजे, कुठले कोणाशी संपर्क करायला लागेल.
आणि आपण पण आम्ही पण आमच्या माध्यमातून जे ज्या दिशेने मदत करायची आहे, जनसंपर्क करायची, आम्ही त्यांना सहकार्य करतो. पण आज आता आपल्या जिल्ह्यामध्ये राहून आपल्या सावंतवाडीमध्ये अशा पद्धतीची सैनिक शाळा उभी राहते आणि उद्या आपल्या तरुण तरुणींना जिल्ह्यातल्या तरी कुठेही बाहेर न जाता आपल्या जिल्ह्यामध्ये दर्जेदार अशा पद्धतीचं शिक्षण आणि अशा पद्धतीची ट्रेनिंग घेण्याची संधी अगर मिळत असेल तर आपल्या जिल्ह्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून हे फार महत्वाचं आहे. आज सैन्याचं महत्व आणि एकंदरीत आपल्या देशामध्ये आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या या कारकिर्दीमध्ये आपण आपला देश म्हणून ज्या पद्धतीने कोणालाही आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने बघण्याची जी काही हिंमत देत नाही, त्या काळामध्ये सैनिक बनणं, त्या काळामध्ये आपली ट्रेनिंग योग्य जागी होणं आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला सैनिक किंवा नेव्ही, आर्मी, नेव्ही आणि ह्या आर्म फोर्समध्ये जाण्याची संधी भेटणं याच्यापेक्षा अजून सुवर्ण संधी कुठली असू शकते. म्हणून मी आमच्या अच्युत भोसलेजींना सांगेन, तुम्ही अतिशय योग्य दिशेने ही सगळी संस्था आपण घेऊन जाता, कुठेही गाजावाजा न करता या संस्थेला योग्य पद्धतीने आकार देऊन या अशा पद्धतीच्या सैनिक शाळांना अगर आपण इथे इन्फ्रास्ट्रक्चर देत असाल तर निश्चित पद्धतीने आपल्याला असंख्य मोठ्या प्रमाणामध्ये इथे राज्यभरातून ना देशभरातून विद्यार्थी निश्चित पद्धतीने येतील, याच्यामध्ये काही गैरविचार नाही. हा प्रवास जसं ते बोलत होते तसं ऐकण्यामध्ये सोपा होता, किंवा आमचे सिन्हाजी जसं प्रेझेंटेशन देत होते ते ऐकण्यामध्ये सोपं वाटत होतं, पण त्याच्या मागे जी जी मेहनत झाली, जे जे परिश्रम झाले, जे जे शब्द टाकलं गेलं, जे जे वजन टाकलं गेलं ते अतिशय महत्वाचं आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची संस्था येणं आणि इथेच आम्हाला ही संस्था पाहिजे हे ज्यांनी ज्यांनी खरं म्हटलं तर आग्रह धरलं, वजन वाढलं, त्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांच्या मनापासून त्यांचे मी धन्यवाद देतो, धन्यवाद. कारण अशा संस्था आपल्या जिल्ह्यामध्येच येणं हे खरं म्हटलं सोपं नाही. तुम्हाला मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स म्हणून आपली बाजू मांडणं, तिथे त्यांना समजवणं की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच तुम्ही अशा पद्धतीची संस्था द्या, हे असं बोलणं एवढं सोपं नाही. त्याच्यामध्ये काय काय करायला लागलं असेल, किती मेहनत करायला लागली असेल, काय काय कागदपत्र लागले असेल, हे आपल्याला विचार करण्याच्या पलीकडे आहे. पण तरीही आज या पुढचा प्रवास हा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भविष्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. भविष्यामध्ये जेव्हा इकडून सैनिक घडतील, अधिकारी घडतील आणि जेव्हा त्या त्या मोठ्यातल्या मोठ्या आर्मी किंवा आर्म फोर्सेसच्या पदावर जेव्हा ते जाऊन बसतील आणि ते त्यांच्या ओळख सांगत असताना अभिमानाने जेव्हा सांगतील की माझं सगळं शिक्षण आणि ट्रेनिंग मला भोसले सैनिक स्कूल सावंतवाडी सिंधुदुर्गातून मिळाली. हे ऐकण्यापेक्षा कुठलीही मोठी गोष्ट आपल्यासाठी नसेल, कुठलीच मोठी गोष्ट नाही. आज जेव्हा आपण मोठ्यातले मोठे आपल्या इकडे सैनिक किंवा माजी सैनिकांचं जेव्हा नाव ऐकतो, आमच्या वैभववाडीमध्ये कैलासवासी कौस्तुभ राव राणेसारखे मोठ्यातले जेव्हा नाव आम्ही ऐकतो, आम्हाला शहीद झाल्यानंतर जो काही एकंदरीत जे काय वातावरण आमच्या वैभववाडीमध्ये सिंधुदुर्गामध्ये आम्हाला अभिमान वाटला की आमच्या इकडचा तरुण आज देशासाठी त्यांनी एवढा मोठा बलिदान दिला, शहीद झाला. याच्यापेक्षा हे एक नागरिक म्हणून आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. अशाच पद्धतीने आपण सगळेजण जेव्हा इथे आला, असंख्य माजी सैनिकात माझ्यासमोर आहे, संस्था त्यांच्या आहेत, अतिशय ऍक्टिव्ह पद्धतीने ते आमच्या जिल्ह्यामध्ये काम करतात. आणि म्हणून मी अच्युतजींना सांगेन, नुसतं आपल्या इकडे उद्घाटन प्रसंगी आपल्या नुसतं भाषण देण्यासाठी आम्ही आलेलो नाही. तुम्हाला ह्या पूर्ण प्रवासामध्ये सैनिक शाळेच्या मी असो, आमचे दीपक केसरकर साहेब असो, कुठे काही मदत असेल, कुठे काही अडचण असेल, कुठेही काय वेळावाकडं काय होत असेल, फक्त एक फोन करा, पुढचा प्रश्न समोर निर्माण होणार नाही. एवढं शब्द पण देऊन तुम्हाला इथून जातो. नुसतं इथे तुमच्या इकडे येऊन सत्कार स्वीकारण्यापलीकडे तुमच्या ह्या पूर्ण प्रवासामध्ये तुम्ही एवढे विद्यार्थी घडवताय, त्यांचं भविष्य घडवताय, म्हणून कोणीही तुम्हाला इथे काही वेळवाकडं करत असेल, काही त्रास देत असेल तर तुम्ही आम्हाला आठवण करा. त्रास दूर करण्यामध्ये आमचा पीएचडी आहे, चिंता करू नका, फक्त आठवण करा. शेवटी आम्ही बसलो त्याच्यासाठी आहे. तसं म्हटलं तर पालकमंत्री असो की आम्ही आता दीपकजी राहिले पालक, आम्ही तसे जिल्ह्याचे पालकमंत्री असतो आणि तंटामुक्त अध्यक्ष पण असतो. तंटे मिटवणं आणि विकास करणं हे आपलं पण काम आहे. आणि म्हणून अच्युतजींना सांगेन, तुम्ही निश्चिंत राहा, आमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही काम, एवढी मोठी संस्था आणि विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतायत ना, तुम्हाला येणाऱ्या अडचण हे तुमचं नाही, हे नितेश राणेचं असेल आणि दूर करणे पण माझी जबाबदारी असेल, हा शब्द देऊन तुम्हाला इथून जातो. सन्मान्य राणे साहेबांनी आपल्या कारकिर्दीमध्ये शिक्षणाला आणि या संस्था उभा करण्यामध्ये नेहमी मदत केलेली आहे आणि त्याला महत्व दिलेलं आहे. आज असंख्य मोठ्यातल्या मोठ्या संस्था आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत. राणे साहेबांनी स्वतः पण medical college, engineering college, agricultural college, सगळ्यात जास्त जास्त आपल्या मुलं मुली शिक्षणामध्ये चांगल्या दर्जेदार शिक्षण घेतलं पाहिजे.
त्यांनी मुंबई, पुणा, नाशिक इकडे न जाता आमच्याच सिंधुदुर्गामध्ये राहून दर्जेदार शिक्षण त्यांना कसं भेटेल ह्यासाठी आम्ही सातत्याने आतापर्यंत प्रयत्न करत आलेलो आहे. आणि याचाच परिणाम म्हणून दहावी आणि बारावीचे निकाल बघा, साक्षरतेचं प्रमाण बघा, कशामध्ये पण आमचा सिंधुदुर्ग मागे नाही हे आम्ही अभिमानाने आज त्या निमित्ताने सांगू शकतो, अभिमानाने सांगू शकतो. आदरणीय केसरकर साहेबांनी पण शिक्षण खाते सांभाळत सांभाळत असताना असंख्य महत्वाचे निर्णय त्या खुर्चीवर बसून घेतल्यामुळे शिक्षणामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये क्रांतिकारी बदल झालेले आहेत. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आज इथे फक्त एक चीफ गेस्ट म्हणून न येता, प्रमुख अतिथी म्हणून न येता, अतुलजींना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आम्ही तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि तुम्हाला ताकद देण्यासाठी पण ह्या व्यासपीठावर उभे आहोत. हाही हे संदेश देण्यासाठी पण मी इथे आवर्जून आलेलो आहे. कोणीही माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी काही चांगलं करत असेल, अभिमानाचा काही कुठली अभिमान वाटणार असे कुठली संस्था इथे आणत असेल, उभी करत असेल, तर जिल्ह्याच्या पालकमंत्रीच्या पलीकडे या जिल्ह्याचा एक सदर नागरिक म्हणून मी तुमच्यावर सदैव उभा आहे, हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो, आजच्या निमित्ताने देतो. म्हणून आपण अतिशय योग्य दिशेने वाटचाल करत आहात. आज आपल्या इथे इथे येणं हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. मी काय नुसतं इथे तुम्ही बोलवलं म्हणून आलो नाही, पण त्याचबरोबर माझ्या जिल्ह्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये आणि एक चांगल्यातली चांगली सैनिक स्कूल उद्या उभी राहणार आहे, त्याला माझी मदत काय असेल, माझा हातभार काय लागू शकतो, मी त्या व्यासपीठावर उभं राहून तुम्हाला ताकद कशी देऊ शकतो, ह्यासाठी मी आवर्जून इथे तुम्हाला भेटण्यासाठी आणि या कार्यक्रमाला उपस्थिती लावण्यासाठी आलेलो आहे. म्हणून पुढे वाटचाल करत असताना अतुल भोसलेजी असतील आणि त्यांचे सर्व जेवढे सहकारी आहेत त्यांना मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही कुठलीही चिंता करू नका. तुम्ही तुमच्या शिक्षणात, तुमच्या संस्थेचं काम अतिशय आत्मविश्वासाने पुढे घेऊन जावा. आमच्या कोकणामध्ये तसे विषय असतात थोडे मागे पुढे, कोणी थोडं पुढे गेलं तर थोडं फेकणारे प्रकार असतात, आम्हाला अनुभव आहे त्या गोष्टीचा, म्हणून त्याची चिंता करू नका. आता आम्ही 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 तसे त्याच्यामध्ये एकदम ट्रेनिंग आम्हाला पण मिळाली आहे. सैनिकांसाठी कसं बाउंड्रीवर उभं राहून आपल्या देशाचं संरक्षण करण्याची जशी ट्रेनिंग असते तशी आम्हाला पण काही गोष्टीची ट्रेनिंग राज्यकर्ते म्हणून आता झालेलं आहे. कुठलाही चांगला प्रकल्प आपल्याकडे आला तर दोन चार टक्के आपल्याकडे ठरलेली आहे, ते बरोबर विरोध करणार आणि कसं काय घेतलंय तसे त्यांचे कार्यक्रम असतात. आणि मग काही वर्षानंतर तेच आपल्या मुलांचे ऍडमिशन घेऊन तिथे सर्व पुढे पण उभे असतात. काही अनुभव आम्हाला नाही. नाहीतर बघा आपल्या इथे मालवणला सी वर्ल्ड प्रकल्प उभा राहिला असता आतापर्यंत, एअरपोर्ट अजूनपर्यंत एवढं उशीर.
झालं ना, असंख्य उदाहरण आहे. पण भोसलेजींना सांगेन, तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही पण आमच्या या सगळ्यातून आम्ही आता शिकून परत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेच्या आशीर्वादामुळे परत एकदा आज आम्ही मुख्य केंद्रस्थानी आलेलो आहे. जुन्या झालेल्या चुका परत होता कामा नये एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ आणि लागेल ती ताकद तुमच्या मागे उभी करू, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना इथे बोलवल्याबद्दल आपलं मनापासून मी आपले आभार मानतो. या पूर्ण प्रवासामध्ये आमच्या परिवाराचे असो आणि सगळे जे सदस्य आहेत एकत्र मिळून ज्या पद्धतीने आपण एक सिंधुदुर्ग म्हणून, एक कुटुंब म्हणून आज आपण ज्या पद्धतीने वाटचाल करतोय, याहीसाठी मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा सिंधुदुर्गवासियांसाठी आहे आणि विशेषतः सावंतवाडीकरांसाठी. देशामध्ये जी मोजकी शंभर सैनिक स्कूल होत आहेत त्याच्यापैकी एक सैनिक स्कूल हे सावंतवाडीला होत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे आणि त्याच्याबद्दल मी अच्युत सावंत भोसले यांचं मनापासून अभिनंदन करतो. अच्युत सावंत भोसलेंनी एक छोटंसं रोप या ठिकाणी लावलेलं होतं, ते एका पॉलिटेक्निकच्या निमित्ताने त्यांनी लावलं आणि आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे. पॉलिटेक्निक नंतर इंजिनिअरिंग कॉलेज असेल, फार्मसी कॉलेज असेल, त्याच्यानंतर इंटरनॅशनल स्कूल असेल आणि आता हे मिलिटरी स्कूल होत असताना ज्याप्रमाणे त्यांनी आपल्या कॉलेजमध्ये अतिशय सुंदर अशा सुविधा निर्माण केल्या आणि सर्वांना अभिमान वाटेल अशी एक नॉलेज सिटी या ठिकाणी निर्माण केली, तसंच हे भोसले मिलिटरी सैनिक स्कूलसुद्धा अत्याधुनिक सुविधांनी युक्त असं असणार आहे ह्याचं वैशिष्ट्य आहे. त्यांनी त्या ठिकाणी synthetic track, swimming pool, Olympic साईजचा स्विमिंग पूल आणि इतर अनेक सुविधा, ज्याच्यामध्ये शूटिंग रेंज आहे, आर्चरीची व्यवस्था आहे आणि केवळ ते प्रत्येक गोष्ट स्वतः लक्ष देऊन करत असतात. हा ट्रॅक करण्यापूर्वी त्याचं एक छोटंसं त्यांनी त्यांचं जे बास्केटबॉल कोर्ट आहे तिथं त्यांनी त्याचं प्रात्यक्षिक सुद्धा घेतलेलं आहे. कारण कुठलीही गोष्ट करत असताना परफेक्ट कशी करावी हे जर कोणाकडून शिकायचं असेल तर ते अच्युत सावंत भोसले यांच्याकडून शिकावं असं मला नेहमी वाटतं. आणि त्याच्यामुळं माझ्या एका मित्रांचं ज्या वेळेला एवढ्या प्रगती चाललेली आहे त्या प्रगतीमध्ये खऱ्या अर्थाने हा शिरपेच आहे असं मी समजतो. कारण सैनिक स्कूल महाराष्ट्राच्या स्तरावर असतात. मी स्वतः शिक्षण खात्याचा मंत्री होतो, आमच्या शिक्षण विभागाच्या अंतर्गत ही सैनिक स्कूल येत असतात, परंतु ज्याला मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सची मान्यता आहे अशी स्कूल ही भारतामध्ये, म्हणजे ज्याच्यामधून प्रत्यक्ष सैन्यामध्ये अधिकारी जात असतात त्या स्कूलपैकी एक स्कूल हे आहे. आणि पहिल्या जे आपलं मिलिटरी स्कूल भारतामध्ये घडलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली, साताऱ्याच्या स्कूलच्या मार्गदर्शनाखाली त्याच्याशी हे स्कूल अटॅच असणार आहे, याचा मला खरोखर अभिमान वाटतो. आणि त्याच्यामुळे मी मनापासून पुन्हा एकदा अच्युत सावंत भोसले यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
दुसरं दुसऱ्या वर्षी फार्मसी कॉलेज जिल्ह्यातलं पहिलं फार्मसी डिग्री कॉलेज एस्टॅब्लिश केलं आणि नंतर सैनिक इंटरनॅशनल स्कूल चालू केलं. आणि त्याच्यानंतर जो स्कूलचा जो प्रवास चालू झाला तो आतापर्यंत चालू आहे. आणि ह्या प्रवासामध्ये बऱ्याचशा अडचणी आलेल्या होत्या. आणि ह्या अडचणीमध्ये काय दिसत होतं तर मुलांमधली जी डिसिप्लिन कुठेतरी मिसिंग आहे आजच्या जनरेशनमध्ये. आपण एज्युकेट करतो पण डिसिप्लिन कुठेतरी मिसिंग आहे. आणि हा हा जो गॅप होता हा खूप भरून काढण्याची गरज होती. आणि दुसरी गोष्ट आपण जर बघितलं, सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट हा सैनिकांचं गाव आहे. मी तर म्हणतो काही वेर्ले, आंबोली अशी जर गावं बघितली तर पूर्णपणे सैनिकांची गावं आहेत. आणि ह्या यांच्यामध्ये जर आपण बघितलं तर ह्यामध्ये ऑफिसर लेवल खूप कमी आहे आणि ही मोठी प्रचंड दरी होती. आणि ही दरी एवढी होती, मग करायचं काय? तर मी देशामध्ये बघत होतो की एनडीए कुठे आहेत, सैनिक स्कूल कुठे आहेत, चालू आहेत. तर आपल्या देशामध्ये जर बघितलं तर एक्झिस्टिंग तेहतीस सैनिक स्कूल आहेत, त्याच्यामध्ये जवळपास तीन हजार मुलांचीच फक्त शिकू शकतात. आणि ही मोठी ह्या मुलांना खूप मोठं मुलांना संधी नाही असं दिसत होतं. त्यावेळी कॅबिनेटमध्ये दोन हजार एकवीसमध्ये शंभर सैनिक स्कूल एस्टॅब्लिश करायचं ठरलं गेलं देशामध्ये सेंट्रलनी. आणि त्याच्यामध्ये शंभर स्कूलसाठी ॲप्लिकेशन मागवली गेली की अशा धर्तीवरती सैनिक स्कूल चालू करायचं आहे. आणि आम्ही पहिल्या दिवशी पहिलं अप्लाय करणारे कदाचित आम्ही एकवीसला जसं आलं तसं आम्ही अप्लाय केलं आणि गेली तीन वर्ष गेली सलग तीन वर्ष आम्ही शॉर्टलिस्ट झालेलो होतो. पण आम्हाला अवॉर्डेड झालं आत्ता जस्ट पंचवीसला आम्ही आम्हाला हे अवॉर्डेड झालं स्कूल. स्कूल जेव्हा अवॉर्डेड झालं हे आमच्यासाठी म्हणजे म्हणजे देशासाठी अभिमान आहे, तर आमच्या संस्थेसाठी खूप मोठा अभिमानाचं गोष्ट आहे की एमओडीच्या अंडर हे एखादं स्कूल सैनिक स्कूल मिळणं हे स्वप्नच असतं असं मला वाटतं. आणि ते सुद्धा जर कोकण पट्टी देश महाराष्ट्रामध्ये फक्त सात सैनिक स्कूल दिली गेली आणि आठवं हे वुमनसाठी सैनिक स्कूल गेलं आणि सात सैनिक स्कूलमध्ये एमओडीच्या अंडर आपल्या सैनिक स्कूलची निवड झाली. हे मला बोलायला जेवढं सोपं वाटतं तेवढं या प्रोसेसमध्ये कंप्लीट जाईपर्यंत खूप अवघड होतं. आणि ह्या प्रोसेसमध्ये बऱ्याचशा लोकांनी निरंतर काम केलेलं आहे. म्हणजे खूप लोकांची मी नावं घेत नाही, कारण नावं घेतली तर खूपच लाईन लागेल आणि कदाचित एका लोकांचं मिसिंग झालं कदाचित तर ते म्हणतात माझं नाव घेतलं नाही. त्याच्यामुळे सगळ्या जेवढे जेवढे आता उपस्थित आहेत तेवढे आणि त्या पडद्याच्या पाठीमागे जेवढे आहेत प्रचंड लोक माझ्या पाठीमागे पाठीमागे आहेत हे सैनिक स्कूल एस्टॅब्लिश करण्यामध्ये.